सांगली loksabha मतदारसंघात चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीवरून शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये अंतर्गत मतभेद चव्हाट्यावर आले आहेत. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मेळाव्याकडे फिरवलेली काँग्रेस कार्यकर्त्यांनी पाठ त्याला कारणीभूत ठरली आहे. जोपर्यंत काँग्रेसचे विशाल पाटील मशाल हातात धरत नाहीत, तोपर्यंत शिवसेना ठाकरे गटाने महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे प्रचार थांबवावेत असे तोंडी आदेश मातोश्री वरून निघाल्याचे सूत्रांनी माहिती दिली आहे. त्याचे पडसाद आता Kolhapur आतील शिवसेना ठाकरे गटातील प्रमुखांपेक्षा होम पिचवर लढणाऱ्या स्थानिक शिवसैनिकांमध्ये उमटत आहेत. जर सांगलीमध्ये महाविकास आघाडी म्हणून मदत करणार नसतील तर आपण ही मदत का करायची, अशी भावना Kolhapur आतील शिवसैनिकांच्या मनात निर्माण होत आहे. हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्वप्नाशी तडजोड आणि shahu maharaj छत्रपती यांचा आदर करून आपल्या काळजावर दगड ठेवत Kolhapur आतील शिवसेनेची जागा काँग्रेसला सोडल्याचे बोलले जाते. त्याबदल्यात काँग्रेसने सांगलीची जागा शिवसेना ठाकरे गटाला दिल्याचे सांगितले जाते. मात्र सांगलीतून काँग्रेसकडून इच्छुक असलेले विशाल पाटील यांनी दिल्लीवारी करत सांगली loksabha मतदारसंघावर दावा केला आहे. शिवाय शिवसेना ठाकरे गट पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मिरज येथे झालेल्या सभेत काँग्रेस कार्यकर्त्यांनी पाठ फिरवल्याने अंतर्गत धुसफूस चव्हाट्यावर आली आहे. कोणत्याही परिस्थितीत काँग्रेसने या मतदारसंघावरील अजूनही दावा सोडलेला नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या शिवसैनिकांनी मातोश्री कडे न्याय मागितला आहे. याचे पडसाद आता kolhapur loksabha मतदारसंघातही उमटत आहेत. Kolhapur loksabha मतदारसंघातील महाविकास आघाडीत सामील असलेले शिवसेना ठाकरे गटाच्या शिवसैनिक संतप्त झाले आहेत. जर आपल्याला सांगलीत मदत होत नसेल तर आपणही काँग्रेसला का मदत करायची, अशी भावना शिवसैनिकांमध्ये निर्माण झाली आहे. आज शनिवारी मार्च 30 kolhapur शहरातील 81 वार्डमधील शिवसैनिकांचा होणारा मेळावा रद्द करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे गेल्या 15 दिवसांपासून प्रचार करण्यात आघाडीवर असणाऱ्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये खळबळ उडाली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.